ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरच्या मानकिवली एम I D सीत रासायनिक कंपनीत स्फोट झाला असून यात संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टरचा रिसिव्हर उडून तब्बल चारशे मीटर लांब असलेल्या एका चाळीवर जाऊन पडला. या चाळीत राहणाऱ्या कुटुंबातील लहान मुलीसह तिघे जण जखमी झालेत. सुदैवाने कंपनीतील कोणत्याही कामगाराला मात्र इजा झालेली नाहीये. बदलापूरच्या मानकिवली एम I D सीत रेअर फार्मा नावाची कंपनी असून त्यात केमिकल्स उत्पादन केलं जातं. पहाटे वाजताच्या कंपनीत रिॲक्टरमध्ये प्रक्रिया सुरू असताना अचानक रिसिव्हरमध्ये स्फोट झाला. त्यानंतर तिथेच असलेल्या मिथेनॉल या ज्वलनशील पदार्थाच्या ड्रम्समध्ये सुद्धा पेट घेतला. त्यामुळे संपूर्ण कंपनी आगीत भस्मसात झाली. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टर सोबत असलेला रिसिव्हर उडून मानकिवली गावातील एका चाळीवर जाऊन कोसळला. या चाळीतील एका कुटुंबातले पुरुष, महिला आणि लहान मुलगी असे तिघ जण या घटनेत जखमी झाले असून यापैकी दोघांना मुंबईच्या के एम हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलंय.
त्यांनी येऊन सांगितलं की बाबा त्या ठिकाणी त्या रिसिव्हरचा जो भाग आहे एक सौ अंदाजे शंभर एक किलो वजनाचा, तो तिथून उडून त्या ठिकाणी पडला चाळीमध्ये आणि तो एका व्यक्तीच्या फॅमिली म्हणजे कुटुंब झोपलेलं होतं, तर त्या महिलेच्या पाय म्हणजे तुकडाच झालेला आहे ॲक्च्युली. आपण फोटो मला आता त्यांनी फोटो दाखवून त्यावरून समजलं, तर पाय पूर्ण बाहेर निघाला अर्धा गुडघ्यापासून आणि दुसरा पायसुद्धा पूर्ण छेद पडला आहे. छोटी मुलगीसुद्धा त्यामध्ये जखमी झालेली आहे आणि त्यांचे जे आहेत पती त्या महिलेचे ते सुद्धा जखमी झालेले आहेत गंभीररित्या. असं एक प्राथमिक स्वरूपात आत्ता मला घटनास्थळी, कारण फायर विझवण्याचं काम आत्ताच संपलेलं आहे, तर त्या लोकांना हॉस्पिटलाइज केलेलं आहे, दोघांना के एमला पाठवलेलं आहे आणि एका व्यक्तीला या ठिकाणी बदलापूरला सिव्हिलला आपल्या इकडे नेल्याचं समजलं.
सर, ही जी कंपनी त्या ठिकाणी काय अग्निशमन यंत्रणा होती तेव्हा काही सेफ्टी घेण्यात आली होती का?
हां, अग्निशमन यंत्रणा आता कसं पूर्ण आपण बघतोय की पूर्ण हे छतपासून तर सगळं उडालेलं आहे, या ठिकाणी काहीच नाही. पाठीमागे जे आपण बघतो जे रिसिव्हर आणि रिॲक्टरचा भाग आहे, जवळपास आठ दहा फुटाचा खड्डा जमिनीमधून उकरून ते बाहेर फेकल्या गेलेलं आहे, त्यामुळे सर्व अस्ताव्यस्त झालेलं आहे. काही असं दोन चार सिलेंडर पडलेले या ठिकाणी दिसतात, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है।
हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.